तर मित्रांनो, आपण या उंबरखिंड या ठिकाणी आपण आज आलेलो आहे आणि या ठिकाणचं ऐतिहासिक महत्त्व म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी एकूण 27 लढायांमध्ये प्रत्यक्ष भाग घेतला होता. सुवर्ण अक्षराने लिहिलेला गेलेला हा इतिहास आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. chhatrapati shivaji maharaj आणि कारतलब खान यांच्यामध्ये झालेलं हे युद्ध याची आपल्याला या ठिकाणी जिवंत उदाहरण आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते. मित्रांनो, ह्या समरभूमी जे आपण या ठिकाणी जे पाहतोय, छत्रपती शिवाजी महाराजांचं हे समरभूमी, हे उंबरखिंड येथील जे स्थान आहे, आपण हे जे पाहतोय हे मित्रांनो, रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील खोपोली आणि पाली परिसरातील शेंबडी या गावापासून सरासरी 4 किलोमीटर अंतरावर चावणी, पण आज या चावणी शब्दाचा अर्थ छावणी अपभ्रंश झालेला आहे. या ठिकाणी आपल्याला उंबरखिंड हे गाव आपल्याला पाहायला भेटतं. मित्रांनो, या ठिकाणचा इतिहास म्हणजे इसवी सन 1660ला जेव्हा शाहिस्तेखान मुघलांच्या दख्खन सुभेचा सुभेदार जेव्हा दक्षिणेत आला, मे 1660 मध्ये तो पुण्याला येऊन राहिला. स्वतःला तो कर्तबगार, महान आणि शूरवीर योद्धा असा समजत असताना जून 1660ला शाहिस्ते खानाने असा जंग बांधला की chhatrapati shivaji maharaj ांचा चाकणचा कोट त्यांनी जिंकून घेतला आणि 1660च्या शेवटी आदिलशहाचा गालिब ह्या किल्लेदाराला हरवून परांडा कोट मुघल सरदार कारतलब खान याने तो जिंकून घेतला. मित्रांनो, 1661च्या सुरुवातीला शाहिस्ते खानाने कारतलब खानास शिवाजी राजांच्या ताब्यात असलेला उत्तर कोकण म्हणजे आज चौल, कल्याण, भिवंडी, पनवेल, नागोठणे हे ठिकाणे हस्तगत करण्यासाठी त्याला रवाना केलं. मित्रांनो, कारतलब खान म्हणजे हा शूर एक मुघल सरदार होता. कारतलब खानासोबत कच्चावाह, चतुर्भुज चव्हाण, अमरसिंह चंद्रावंत, मित्रसेन व त्यांचा भाऊ सर्जेराव गाडे आणि मित्रांनो त्यांच्यासोबत एक स्त्री सुद्धा या लढाईमध्ये सामील झालेली होती, सावित्रीबाई उर्फ राय बावन. राय बावन हा औरंगजेबाने तिला दिलेला किताब. मित्रांनो, जसवंतराव कोकाटे, जाधवराव हे मुघलांचे सरदार या मोहिमेत सुद्धा सामील झालेले होते. मित्रांनो, इथं पुढं हा इतिहास सुरुवात होतो. 2 फेब्रुवारी 1661ला जेव्हा कारतलब खान हा आपल्या नेतृत्वाखाली मुघल सैन्य पुण्याहून तो लोहगडच्या बाजूने भोर घाटाने न जाता घाटमाथ्यावरून उंबरखिंडीच्या दिशेने उतरू लागले. बघा मित्रांनो, या ठिकाणी त्याने chhatrapati shivaji महाराजांना एक चकमक देण्याला सुरुवात केली. मित्रांनो, जेव्हा नळीसारख्या बारीक वाटेने मुघल सैन्य सह्याद्री डोंगर उतरत होते आणि घाटमाथा उतरून जेव्हा मुघल सैन्य पुढे उंबरखिंडीत आले, उंबरखिंडीच्या घनदाट अरण्यात लपून बसलेल्या शिवाजी महाराजा आणि त्यांचे मावळे सैन्याने मुघलावर अचानक बाणांच्या वर्षावाने व तोफांच्या गोळ्याने हल्ला सुरू केला.
मित्रांनो, या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची युद्धनीती आपल्याला या ठिकाणी समजते. ज्या प्रकारे कारतलब खानाने छत्रपती शिवाजी महाराजांना चकमक देण्याचे ठरवले, त्याच प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा कारतलब खानाला चकमक दिली. जेव्हा कारतलब खान हा लोहगडाच्या दिशेने, तुंग किल्ल्याच्या दिशेने या घनदाट अरण्यामध्ये येत होता, त्यावेळी त्यालाही असं भाकीत केलं महाराजांनी की छत्रपती शिवाजी महाराज हे पेण, पनवेल इकडच्या भागामध्येच आहेत. आणि कारतलब खानाला कळलं की छत्रपती शिवाजी महाराज त्या ठिकाणी आहेत, आता आपण <clears throat> छत्रपती शिवाजी महाराजांना न करता आपण अचानक त्यांच्यावर हल्ला करायचा. पण राजे हे खूप गनिमी काव्यामध्ये तरबेज होते आणि त्यांनी असं गाफील असतानाच कारतलब खानाला अचानक ते काही वेळामध्येच ते या उंबरखिंडीच्या खिंडीमध्ये येऊन थांबले. मित्रांनो, ही उंबरखिंडाची लढाई म्हणजे मुघल आणि मावळे यांच्यामध्ये झालेलं घनघोर असं हे युद्ध या ठिकाणी आपल्याला समजलं जातं. 1000 मावळे आणि 20,000 मुघल सैन्यांना पराजित करून त्यांना माघारी वळवणारे आपले मराठी मावळे हेच ते खिंड ज्या ठिकाणी ही लढाई झालेली आहे. मित्रांनो, ज्यावेळेस कारतलब खान जेव्हा ह्या umbarkhind या ठिकाणी आला तर चारी बाजूनं डोंगराने वेढलेलं हे जंगल, घनदाट असं जंगल, ह्या जंगलामध्ये व हिंस्र श्रावत प्राण्यांचा शिरकाव आणि ह्या जंगलामध्ये कारतलब खान जणू एका मगरीच्या जबाड्यात येऊन पोचलेला आहे. आणि जेव्हा अचानक छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे झाडांवर बाण घेऊन, तिरकांबडं घेऊन, दगड घेऊन, तोफगोळे घेऊन, बंदुके घेऊन जेव्हा ते इकडे तिकडे जंगलामध्ये विस्कटलेल्या ठिकाणी थांबलेले होते आणि अचानक त्यांनी मुघलांवर बाणांचा, दगडांचा, गोळांचा वर्षाव केला आणि हे त्या मुघलांना काहीच कळेनासे झाले. नेमकं आपल्यावर घडतं काय आहे, आपल्याला अचानक आपल्यावर हल्ला कसा झाला आणि हे बाणांचा वर्षाव कुठून येतोय हे मुघलांना काहीच कळेनासे झाले. कारतलब खान गाफील झाला, त्याला काही कळत नव्हतं, त्याला काही सुचत नव्हतं, काय करायचं काही त्याला कळतच नव्हतं. आता त्याच्याशिवाय मरण हा एकच रस्ता समोर दिसत होता.
काय करायचं? रक्ताचा पूर ह्या नदीमध्ये वाहत होता. मुघल सैन्य हे जखमी, किंकाळ्या, आरोड्या असे आतोनात इकडं तिकडं सैरावैरा पळत होते. पण आपल्या सर्व मराठ्यांनी त्यांना चारी बाजूनं वेढलेले असताना त्यांना कुठंच पळायला चान्स मिळाला नाही. याच्यातच आता कारतलब खान परेशान झाला. आता काय करायचं? आता आपल्याला मरणाशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि त्याने आपल्या बरोबर असलेली रायबान हिला विचारलं, रायबान अब क्या किया जाए? हे तो मराठे, या मराठ्यांनी आपल्याला घेरलेलं आहे, आता आपल्या सर्वीकडून आपल्यावर बाणांचा वर्षाव होतोय, आता काय करायचं? त्यावेळेस रायबान बोलते, कारतलब खान, आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये घुसलो हीच मोठी चूक केली. आपण स्वतःला शूर समजत होतो, पण नाही, chhatrapati shivaji maharaj हे आपल्यापेक्षा गनिमी काव्यात तरबेज आहेत आणि त्यांनीच आपल्याला गाफीलपणे या ठिकाणी येऊ दिलं आणि चारी बाजूने आपल्याला घेरलेलं आहे. आता आपल्याजवळ शरणागतीशिवाय पर्याय नाहीतर आपल्याला मरणाच्या सामोरे जावं लागेल. क्या बकरी है रायबान, असा कारतलब खान जेव्हा रायबानला बोलतो तेव्हा रायबान बोलते, बराबर है हुजूर, हम तो मगर के मुंह में आ गए. आपण तर आता मगरीच्या जबड्यामध्ये आलेलो आहेत, आता आपल्याला इथून बाहेर निघायला जागा नाही. त्याच्यासाठी फक्त आपल्याला शरणागती पत्करावं लागेल आणि आपले उरलेले सैन्य या निशी आपल्याला माघारी फिरावं लागेल. कारतलब खानाने रायबांची मान्य केली आणि त्याने शरणागती पत्करण्यासाठी आपला वकील आणि स्वतः रायबान सुद्धा शरणागती पत्करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जवळ गेले. मित्रांनो, कारतलब खानाला जेव्हा शिवाजी महाराजांच्या सैन्याने आधीपासून या उंबरखिंडीला वेढलेल्या टेकड्यांमध्ये सर्वीकडे आपले सैन्य ठेवलेलं होतं आणि कारतलब खाना पूर्ण गाफील होता. 1000 मावळे आणि 20,000 मुघल सैन्य या ठिकाणी येऊन यांचं घनघोर या ठिकाणी युद्ध झालं. मित्रांनो, कारतलब खानाकडे हजारो घोडदळ, पायदळ, तोफा, अनुभवी लष्कर असे विविध प्रकारचे चांगले अनुभवी सुभेदार सुद्धा त्यांच्यासोबत होते. आणि शेवटी कारतलब खानाने छत्रपती शिवाजी महाराजांजवळ दया याचना आणि शरणागती पत्करण्यासाठी आपल्या एक मुघल सरदार त्यांच्याजवळ पाठवला.
मित्रांनो, या ठिकाणचा प्रसंग जेव्हा रायबान आणि मुघल वकील जेव्हा म्हणजे दूत जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांसमोर हजर होतात त्यावेळेस मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराजांचं जे रूप आहे तेच रूप आपल्याला हे जे आपण पाहतोय समरभूमी याच ठिकाणी त्यांचं रूप या ठिकाणी कोरलेलं आपल्याला दिसतंय. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचं ते रूप म्हणजे त्यांच्या पाठीवर बाणांचे भाते, एका हातात धनुष्यबाण व दुसऱ्या हातात भाला, महाराजांच्या कमरेला चकचकणारी तलवार, मस्तकावर शिरस्त्राण आणि शरीरावर चिलखत व ढाल या युद्धसज्ज वेशात छत्रपती शिवाजी महाराज घोड्यावर बसलेले रायबान आणि त्या दूताला दिसते. कारतलब खानाचा दूत छत्रपती शिवाजी महाराजांजवळ आला आणि काय म्हणतो, कारतलब खान पूर्ण शरणागती पत्करतो आहे, या प्रदेशातून बाहेर पडण्यासाठी तो परवानगी मागत आहे. मित्रांनो, हा संदेश जेव्हा दूताने छत्रपती शिवाजी महाराजांना दिला तेव्हा राजांनी त्यांची विनंती मान्य केली आणि काय, कारतलब खानाला मुघल सैन्यासह निघून जाण्यास सांगितले. हा संदेश दूताने कारतलब खानाकडे पोहोचवला. मित्रांनो, तेव्हा कारतलब खान व मित्रेसन व इतर मुघल सरदारांनी छत्रपती शिवाजी राजांना खंडणी सुद्धा पाठवली आणि त्या खंडणीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी काही अटी ठेवल्यात. अटी काय होत्या? आपल्या जवळचा जो सैनिकांसोबत जो शस्त्रास्त्रे आहेत ते शस्त्रास्त्रे इथंच खाली टाकायची, म्हणजे आपण परत जाताना निशस्त्र होऊन माघारी जावं. दुसरी अट, आपण जो सोबत जो खजिना आणलाय तो खजिना इथंच ठेवावा, म्हणजे फक्त आपले सैन्य हे आपल्या कपड्यांवरच माघारी जाते. आणि ती कारतलब खानाने ती अट मान्य केली. मित्रांनो, खूप सुंदर असा हा इतिहास आहे. अंगावर काटे येतात, शहार येतात, जणू काही आपण हा इतिहास या ठिकाणी अनुभवतोय. आणि मित्रांनो, कारतलब खान हा आपले उरलेले सैन्य घेऊन, मुघल सैन्य घेऊन तो माघारी परतला. आणि आपण समोर पाहू शकतो या तिन्ही बाजूनं ह्या डोंगराने वेढलेले हे ठिकाणे आणि एकच बाजू जी आपल्याला समोरचे त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आपले काही मावळे घेऊन त्या ठिकाणी दबदबा धरून बसलेले होते. त्या काळी मित्रांनो, नेताजी पालकरांनी या ठिकाणचे सर्व पाणवठे झाकलेत, म्हणजे मुघल सैन्याला जेव्हा पाण्याची गरज पडेल तेव्हा त्यांना या ठिकाणी या परिसरामध्ये पाणी मिळायला नको, म्हणजे ते पाण्यासाठी व्याकुळ असतील, तहानलेले असतील, ते सैरावैरा पाण्यासाठी फिरतील आणि जेव्हा ते या ठिकाणी येतील तेव्हा त्यांच्या अंगामध्ये बळ नसल्या कारणाने ते निश्चितपणे या युद्धामध्ये हारतील. ही मित्रांनो, ही छत्रपती शिवाजी महाराजांची युद्धनीती. आणि ह्या लढाईमध्ये 20,000 मुघलांना शरणागती पत्करून त्यांना माघारी फिरावं लागलं. हाच तो इतिहास मित्रांनो घडलेला या ठिकाणचा.
मित्रांनो, हे ठिकाण म्हणजे आपण या ठिकाणी पाहू शकतो, दरवर्षी या ठिकाणी 2 फेब्रुवारी रोजी या ठिकाणी खूप मोठा महोत्सव साजरा केला जातो आणि कालही या ठिकाणी एक मोठा महोत्सव साजरा केला गेलेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो, आज आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकावर आपल्याला विविध गुलाब पुष्पांनी हा पूर्ण स्मारक आपल्याला बहरलेला दिसतोय. मित्रांनो, ह्या विजयस्तंभाची उंची आपण जर या ठिकाणी पाहिली तर 12.5 मीटर असून आणि आता या स्तंभाच्या समोरील बाजूस आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे शस्त्रसज्ज वेशातील शिल्प आपल्याला या ठिकाणी कोरलेले दिसते आणि याच्या मागील बाजूस उद्घाटनाची कौनशिला आपल्याला या ठिकाणी दिसते. मित्रांनो, या दगडी स्तंभावर ढाल, तलवार, भाला, धनुष्य, ध्वजस्तंभ या मोठ्या प्रमाणात यांच्या प्रतिकृती कोरलेल्या आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत आणि काही प्रतिकृती ह्या इथं ठेवलेल्या सुद्धा आपल्याला दिसत आहेत. लोणावळा येथील शिवदुर्ग मित्रमंडळ लोणावळा या संस्थेने 2001 साली या उंबरखिंडीत ह्या आंबा नदीच्या पात्रा शेजारी हा ध्वजस्तंभ उभारून हा विजयोत्सव सुरू केला. त्यानंतर दरवर्षी हा उत्सव साजरा करण्यात येतो. आणि मित्रांनो, शिवदुर्ग मित्र मंडळ लोणावळा या संस्थेने येथे एक उंबरखिंड युद्ध विजयस्तंभ उभारला असून या ठिकाणी दरवर्षी 2 फेब्रुवारी रोजी एक मोठा कार्यक्रम इथं आयोजित केला जातो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आजचा व्हिडिओ या ठिकाणी आपण थांबूया. खूप सुंदर प्रकारे आपण या ठिकाणी व्हिडिओ शूट केलेला आहे. आणि मित्रांनो, 2 फेब्रुवारी म्हणजेच कालच्या दिवशी या ठिकाणी एक खूप मोठा उत्सव साजरा केला जातो आणि खूप हजारो लोक या ठिकाणी या उत्सवामध्ये भाग घेत असतात.